नमस्कार मंडळी, आगरी मेजवानीमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बटाट्याची झटपट भाजी करणार आहोत. त्यासाठी इथे 3 बटाटे घेतलेले आहेत आणि ती 3 बटाटे मी कापून घेते. तर मंडळी, बटाटे अशी कापून घ्यायची आहेत. आपण जशी फ्रेंच फ्राईज करायला कापतो तशी कापून घ्यायची आहेत आणि त्यांना पाण्यामध्ये ठेवायचं आहे आणि मी काढून घेते. तर बटाट्याचे हे काप आपण 2 वेळा पाण्यामध्ये धुवून घेतलेले आहेत. आता आपण फोडणीकडे वळूया. गॅसवर पातेलं ठेवलेलं आहे. पातेल्यामध्ये तेल घालून घेऊया. साधारणतः 1 चमचा होईल इतकं तेल घालून घेतलेलं आहे. तेल घालून झाल्यानंतर त्यामध्ये आपण अर्धा चमचा राई घालणार आहोत, कारण इथे आपण छोटी छोटी 3 बटाटे घेतलेली आहेत. राई चांगली फुलून द्यायची आहे. राई तडतडायला लागलेली आहे. त्यामध्ये आपण 1 चमचा जिरं घालून घेऊया. उभ्या चिरलेल्या 2 मिरच्या, थोडासा कढीपत्ता तुमच्या आवडीनुसार घ्या. मी इथे 20-25 पानं होतील इतका कढीपत्ता घातलेला आहे. गॅस मंद आचेवर करायचा आहे. थोडंसं हिंग घालायचं आहे. हिंगाने या भाजीला खूप छान असा स्वाद येतो. आता आपण भिजत ठेवलेले जे बटाटे आहेत ते यामध्ये घालून घेऊया. बटाटे मिक्स करून घ्यायचे आहेत. आता चवीपुरतं मीठ घालून घेऊया. या भाजीत थोडंसं मीठ जास्त घालायचं, त्याचा जो खारटपणा आहे तो भाजी खाताना खूप छान लागतो. भाजीवर झाकण देऊन 5 मिनिटं मंद गॅसवर भाजी शिजायला ठेवूया. 5 मिनिटं झालेली आहेत, झाकण काढून बघूया. मस्त गोल्डन ब्राऊन अशी बटाटी झालेली आहेत आणि मस्त शिजली देखील आहे. आता आपण बटाट्यांवर अर्धा चमचा हळद घालूया.
अर्धा चमचा आगरी पद्धतीचा लाल तिखट, थोडेसे चिली फ्लेक्स. खूप छान चव येते याला आणि मस्त चटपटीत अशी होऊन जाते. तुमच्याकडे जर पेरी पेरी मसाला असेल तर तो थोडासा, त्यामध्ये मी थोडंसं हिंग वरून घालणार आहे. आपण फोडणीला सुद्धा हिंग घातलं होतं. थोडासा गरम मसाला, चिरलेली कोथिंबीर, सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. 2 ते 3 मिनिटं याला असं स्टर करून घ्यायचं आहे. गॅस हाय फ्लेमवर ठेवायचा आहे, म्हणजे पटकन मसाले मिक्स होऊन जातील आणि त्यांचा खूप छान असा सुवास बाहेर येतो. खूप छान. एखाद मिनिटभर झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया. तर अशा प्रकारे मंडळी चटपटीत अशी ही बटाट्याची भाजी तयार झालेली आहे. तुम्हाला रेसिपी आवडली असल्यास नक्कीच लाईक करा, लाईक कमेंट शेअर करायला विसरू नका आणि पुन्हा एकदा भेटूया अशाच एखाद्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.